राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव यंदाही विविध उपक्रमांनी साजरा होत आहे. फेब्रुवारी एकोणीस रोजी शिवजयंती जल्लोषात साजरी करण्यात येणार असून त्याच पार्श्वभूमीवर शिवस्मारक सभागृहात श्री जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाची पूर्वनियोजित बैठक घेण्यात आली होती. या बैठकीत शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ उत्सव अध्यक्षपदी सुभाष पवार तर खजिनदारपदी सुशील बनपट्टे यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांची एकमताने निवड करण्यात आली. त्यानंतर त्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. प्रारंभी आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर दिवंगत माजी नगरसेवक स्वर्गीय किरण पवार, सुनील कामाटी यांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी व्यासपीठावर श्री जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष नानासाहेब काळे, कार्याध्यक्ष श्रीकांत डांगे, शिवचरित्रकार शिवरत्न शेटे, जयकुमार माने, मनीष देशमुख, दिलीप कोल्हे, राजन जाधव, अमोल शिंदे, माऊली पवार, विनोद भोसले, सुनील रसाळे, शिवाजी घाडगे गुरुजी, राजाभाऊ सोपाते, विनोद भोसले, विजय भोईटे, विजय पोकाळे, बाळासाहेब पुणेकर, बजरंग जाधव, नागेश ताकमोगे, श्रीकांत घाडगे, अंबादास शेळके, शिवकुमार कामाटी, प्रीतम परदेशी, प्रकाश ननवरे, राजू राजाभाऊ काकडे, विक्रांत मुन्ना वानकर, लहू गायकवाड, माऊली पवार, जयवंत सलगर, सूर्यकांत पाटील, पी के देशमुख, भाऊसाहेब रोडगे, प्रतापसिंह चव्हाण, जयवंत सलगर, निर्मला शेळवणे, स्वाती पवार, राजू आलुरे, आबा सावंत, माजी अध्यक्ष मतीन भागवान, लता फुटाणे, विवेक फुटाणे, सचिन स्वामी, देवीदास घुले आदींची उपस्थिती होती. यंदा छत्रपती शिवाजी महाराज जयंती डॉल्बीमुक्त करण्याचा निर्णय महामंडळाने घेतला असून यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत, अशी माहिती यावेळी श्रीकांत डांगे यांनी दिली.
आणि यावर्षी पंधरा फेब्रुवारी या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिष्ठापना डाळिंब यार्ड मैदान इथं होणार आहे. सतरा तारखेला दरवर्षीप्रमाणे भव्य जंगी कुस्त्यांचं मैदान भरणार आहे. अठरा तारखेला संपूर्ण महाराष्ट्र नाही तर देशामध्ये ज्याची आतुरतेने वाट बघितली जाते आणि ह्या सोहळा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस झाला आहे असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा सोहळा रात्री बारा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी लाखो माता भगिनींच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. सोलापूर शहर जिल्ह्यातील नाही तर महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना मध्यवर्ती महामंडळाची विनंती आहे, आवाहन आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाळणा सोहळ्यासाठी त्यांनी मोठ्या संख्येनं अठरा तारखेला रात्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जमायचं आहे आणि एकोणीस तारखेला शेकडो शिवप्रेमी मंडळांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य दिव्य अशी मिरवणूक निघणार आहे. या सगळ्याच कार्यक्रमामध्ये, सगळ्या सोहळ्यांमध्ये सगळ्या शिवप्रेमींनी, माता भगिनींनी, सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित व्हावं आणि सोलापूर शहरातील शिवजन्मोत्सव भारताला यावा वाटेल अशा पद्धतीचा साजरा करावा. का पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये मिरवणूक निघाली पाहिजे अशा पद्धतीचे डॉल्बीला मध्यवर्ती महामंडळाचा पाठिंबा नाही, तरी देखील काही मंडळं आगाऊ रकमा देऊन डॉल्बीची बुकिंग केलेलं आहे. आमचं त्या मंडळांना सांगणं आहे की त्यांना आम्ही प्रबोधन करू की डॉल्बीमुळं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पारंपरिक वाद्यात निघणाऱ्या मिरवणुकीला अडथळा निर्माण होत आहे. डॉल्बीमुळे सर्वसामान्य जनमानसामध्ये नाराजी पसरत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा मिरवणुकीचा उत्सव जर लोकोत्सव व्हायचा असेल तर डॉल्बीची प्रथा बंद पडणं गरजेचं आहे. त्यासाठी मध्यवर्ती महामंडळ प्रयत्नशील आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तशा पद्धतीनं आम्ही पाठपुरावा करत राहू.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.